सर्वांना नमस्कार. आज इयत्ता पाचवीचे विद्यार्थी आज आपल्या समोर एक विनोदी नाटिका सादर करणार करणार आहेत. त्या नाटिकेचे नाव आहे बंडूची इजार. बंडूच्या भूमिकेत आहे श्वेत मेघना.
नमस्कार.
बंडूच्या बायकोच्या भूमिकेत आहे संध्या.
नमस्कार.
बंडूच्या आईच्या भूमिकेत आहे दिव्या.
नमस्कार.
तर प्रत्यक्षात नाटिकेला सुरुवात करूया.
अर, इजार जरा लांबच झाली, चांगली चार बोट लांब झाली. आता धोंडे मामाकडे जायचं म्हणजे अवघडच आहे. अगं इजार, जरा चार बोट कापून टाक्या घालून देशील का? अहो, सकाळी सकाळी काय आणि एक हे जेवण बनवायचे, नीताच्या शाळेत शाळेत जायचंय, मला नाही जमणार. सुबे, ए सुबे.
काय दादा?
इजार जरा चार बोट कापून टाक्या घालून देशील का?
नाही दादा, केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, मला नाही जमणार. तू आईला सांग की.
आई, ए आई. काय? इजार जरा चार बोट कापून टाक्या घालून देशील का? ठेव तिकडे तुझी इजार, इथं माझं वैरण कापून कापून माझ्या हाताला तुकड्या पडल्या.
बंडू शेताला गेल्यानंतरचा प्रसंग.
मी त्यांना तसं म्हणायला नाही पाहिजे होते. मी चार बोट इजार कापते आणि टाक्या घालून ठेवते.
माझा भाऊ किती राबतो शेतात कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये.
उगा पोरगावर खेचकले मी, पोरगा एवढा राब राबवतो, मी टाक्या मारून टाकते.
बंडू शेताहून आल्यानंतरचा प्रसंग.
कोण कोणाचं नाही, आपलं काम आपणच.
हां, बोल.
कोण कोणाचं नाही, आपलं काम आपणच केलेलं बरं.
हा, हे काय? मी चार बोट इजार कापली.
मी पण चार बोटी जर कापली.
अगं बाई, मी पण चार बोट इजार कापली. तुमचं सोडा, मी पण चार बोट इजार कापलं. Thank you.